नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील फुबगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका सरोदे, तर विशेष निमंत्रित उपस्थिती पॉवर ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, तसेच तालुका उपाध्यक्ष उमेश चव्हाण, तालुका सचिव पवन ठाकरे, तसेच अतुल्य भारत संस्थेचे संस्थापक कडू दिनेश धवस, जयकुमार शेळके, संतोष मुंडवाईक, रवी काळमेघ, दिलीप वैद्य, प्रवीण भलावी व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून जिल्हा परिषद शाळेमध्ये महाराजांच्या चरित्र्यावर प्रश्नमंजुषा घेण्यात आली. त्याचे पारितोषिक वितरण करण्यात आले. प्रथम क्रमांक आयुष खोपे, द्वितीय आराध्या पारवे, तृतीय सार्थक मंडवधरे, पार्थ मुंडवाईक यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. सदर उपक्रम गावातील नवदुर्गा बाल उत्सव मंडळातर्फे घेण्यात आला. यावेळी उमेश चव्हाण यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच अनेक विद्यार्थ्यांच्या भाषणाचा कार्यक्रम झाला. यानिमित्त प्रसाद काकडे, मनीष टापरे, यश गंगात्रे, शैलेश वैद्य, पांडुरंग म्हस्के, रोहन धवस, प्रथमेश धवस, गौतम कोष्टी, गणेश मासोदकर, गौरव मासोदकर, चेतन कानोळे, कैलास मासोदकर, रुद्रा जाधव, वेदांत मासोदकर, सार्थक टापरे, आयुष जुनघरे, अथर्व जळीत, पार्थ मुंडवाईक, इतर सर्व बाल व तरुण मंडळी या सर्वांच्या सहकार्यामुळे हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक दिनेश धवस यांनी तर संचालन हितेश शेळके यांनी केले व आभार भाग्यश्री शेळके यांनी मानले. उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.